स्वप्न आहे माझं. मी काल पण सांगितलंय, ज्यावेळेस माझा मळा चांगला होईल ना त्यावेळेस त्या मळ्यात कसं घर बांधतो बघा. फक्त कसं आहे, वेळ जाणार आहे हो. अजून त्याला पाणी नाही, पाण्याची ही सगळी सोय करायची आहे. ज्यावेळेस आपली बाग आपण लावतो आणि ती बाग फुलते का नाही, त्यावेळेस आपलं स्वप्न बी फुलतं. तसं एक ना एक दिवस येणार आहे आणि त्याच मळ्यात आपला तुम्ही टॉपचं घर बघणार आहे.
कुठं निघालाय?
बाजारला चाललोय.
अहो, पिशवी भरलेली घेऊन बाजारला कसं काय चाललाय? आ?
अशी फुकून पिशवी फुगवली हो, ह्याला फुगवाय काय लागतंय?
अहो, फुगलेली पिशवी, अशा पिशव्या घरात तुम्ही किती आणून ठेवल्या? आ?
मिरची आहे, लवंगी मिरची, लाल भडक आया.
कशी आहे बहिणीनं मिरची बघा तुम्ही.
तर हे 5 किलो मिरची आहे.
किती?
आणि ह्याची फक्त बनवायची आहे फक्की म्हणजे तांबडी चटणी.
फक्की. 5 किलो घरात आहे आणि हे अजून 5 किलो बनवायचे आहे. अशी 10 किलोची आपल्याला ऑर्डर टाकायची आहे.
ऑर्डर टाकायची.
अचानक ऑर्डर 10 किलो.
ते परिस्थितीत ह्या मिरच्या वाळवून देठ काढून डांगाव कुठून आणायच्या त्या आणि जे आपल्याला ऑर्डर पडलेली आहे त्यांना आपल्याला ऑर्डर उद्याला टाकायची आहे.
कोणत्या पण परिस्थितीत.
हा, मसाला शिल्लक आहे आपल्याकडे, पण तांबडी चटणी आपल्याकडे शिल्लक नाही.
मसाला आहे. तांबडी चटणी शिल्लक नसल्यामुळे बहिणीनं अर्जंट हिनी जाऊन शिना आता ही मिरच्या आणल्या त्या. मसाला काय आपण 2-3 दिवसाला बनवतोय, जास्त करून आपल्याला मसाल्याला ऑर्डर होत्या, पण आता कशी मिस्टेक झाली, आता जास्त करून तांबडी चटणीला ऑर्डरी पडायला लागल्या त्या. त्यामुळं रोजच्या रोज ताजं ताजं एकदम आपण रोजच्या रोज करून
नाही, कोण बी असू द्या, मसाला आपला 2 ते 3 दिवसाला नवीन ताजा फ्रेश बनतोय.
हा,
तांबडी चटणी कशी आहे, हॉटेलवाल्यांना फक्त लागते, मिसळ पाव वगैरे असं आहे का नाही, त्यांना तेवढी तांबडी चटणी जास्त लागते.
त्यामुळे ती ऑर्डरी पटापटापटा ज्या म्हणजे कसं 1 किलोची 2 किलोची असल्यावर काय वाटत नाही, पण एकदम 5-5 6-6 10-10 किलोची ऑर्डरी पडायला लागले त्या. त्यामुळं दाजीची उठली पळापळी आणि दाजीची उठली ती उठली, पण माझी सुद्धा मिरच्या नीट करायच्या, एकटीची लय धावपळ होती या. आता ही वाळू घालायला खाली खाली तर जागा नाही बहिणीनं, ही वाळू कुठं घालायची त्यात, तर घरावर जाऊन पत्र्यावर वाळू घालायचे त्या, तर नुसत्या पत्र्यावर नाही, त्याच्यावर हातरलंय, त्याच्यावर
काय होत नाही, पत्र्यावर घालायचे. तर पत्र्यावर हातरले आपण बेडशीट, मिरच्या करता खास आपण एक पातळ बेडशीट आणलंय. त्याच्या खाली तर आता जर चटई हातरून ती वाळू घातलं असतं, पण खाली कसं आहे, काल शितूड पडले, गार झार आहे.
शेतोड पडल्यामुळं सगळीकडं वल झालं या
आणि बेडशीट कसं असतंय, हलका असतंय, पत्र्यावर टाकली 2 मिनिटात तापतंय, त्याच्यावर मिरच्या टाकल्या का नाही एक तास नाही चाप पडू दे,
ताप.
तीच ताप असू नाही चाप असू, मिरची एकदम कडकच झाली पाहिजे.
<laughs>
पातळ पसरायची. हे दररोजच झालंय हो आपलं.
प्रॅक्टिस होऊन गेली आता, रोजच झालं या.
हा.
मिरची एकदम चांगली आहे बघ.
अहो लाल भडकच कलर होणार.
कलर पण नुसता काय करायचा, चव पण लागली पाहिजे, क्वालिटी पण.
तिखट आहे, तिखट आहे.
हा क्वालिटी आणून द्या.
आणि दाजीला काय काम आहे हो? नुसता दाजी बाजार आणतोय हा. आणि पार्सल टाकाय जातोय. दाजीला काय दुसरा आहे? काय करत ती कोण करते, हेच करते ते.
दाजीच्या माग नाही हो बहिणीनं, मी काय करते, ह्यांचा हात असल्याशिवाय, ह्यांचा सपोर्ट असल्याशिवाय मी एकटी काय करू शकते सांगा बरं. यांनी हायत पळत्यात आणत्यात आणून देत्यात तवा मी करते, करू पण लागत्यात मदत. एकटीला काय होतं या?
नाही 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 नाही
नाही नाही नाही तर नाही, नाही म्हणलं तर नाही, नाही म्हणणाऱ्याला काय औषध आहे का सांगा बरं.
नाही. हा ही आता तुझी मिरची नाही, माझी मिरची आहे, माझी मी बघीन.
आ आव आज रविवार हाय, उपास तापास आहे, काय तर उस खायला आणायचं होतं की.
हा
आ नुसतं मिरच्या मिरच्या आणि ती दुसरा अजून घरातला काय बाजार होता.
आपण गेलोय शेतकरी आहेत, शेतकऱ्यातनं मिरच्या घेतोय, तुम्हाला पहिल्यापासून माहित आहे. आता तिथला बी स्टॉक संपत आला, एक ठेकर राहिलंय तेवढं बी आता एक 2-4 दिवसात आपणच संपवणार आहे. मला सांगा ते शेतकरी आहेत, हिचा आहे उपास, मग उपासाला ते शेतकरी आहेत का आहे?
मग शेतकऱ्याच्यात नाही येताना गाव लागतंय, गावात येताना दुसऱ्या वस्तू काय लागते ते आणल्या, दुसऱ्या वस्तू लागते ते कशा मग मग ते तळ्यात वस्तू होत्या काय पडलेल्या, गोळा करून आणल्या काय?
नाही नाही नाही, गावात गेलोच नाही ना, गावात गेलोच नाही. हे काय इथनं तळ्यातनं मधनं आलोय. हा तळ्यात मासा येतं, आणू का गोळा करून?
<laughs> कसं कसं फिरवते गिरवते तर बघा की, हुशार माणूस आहे, सगळं शिकून घ्यावं.
नाही, गावात गेल्यावर माणूस काय करतं, लागतं ते घरातल्या वस्तू फिस्तू घेतं की आणतं की.
आणलं की मग, आणलं की, आणलं की, लागणाऱ्या वस्तू आणल्या घरातल्या.
हा
आ आ काय लागतंय ते आणलं.
काय आणलंय, काय आणलंय?
शाबू तेवढा आणला नाही, कारण की शाबू खाऊन म्हणून सांगितलंय, संपत आहे. बरं जाऊ द्या बहिणीनं, ह्यांना कुठं वाद घालत बसायचं. हे आपण किती जर बोललो तर हे नाही नाही नाहीच म्हणणार आहे, तर त्यामुळे ह्यांच्या संग काय आपल्याला वाद घालायचं नाही. जाऊ द्या तिकडं, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, आपलं आपलं काम आहे.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, हिच्या नादी लागून याड लागायची बारी होईल. तर मित्रांनो तुम्हाला आपल्या मसाल्यांचं रेट सांगतो. पहिला रेट आपलं तूप आहे 1000 रुपये किलो, प्युअर म्हशीचं, गावंढळ म्हशीचं, आपल्या घरच्या म्हशीचं आपण स्वतः बनवून देणार.
कुरिअर चार्ज आमच्याकडं
तुम्हाला फक्त डिलिव्हरी तुमच्या घरी घ्यायची आलेली. दुसरा आहे आपलं काळा मसाला. काळा मसाला आहे 700 रुपये किलो. ही मिरची पावडर आहे 600 रुपये किलो. आणि जे आपण आता शेंगदाण्याचे लाडू बनवलेत हे आहे तर 400 रुपये किलो. एवढा आता सध्या चालू आहे आपलं,
आता सध्या चालू आहे.
चालू आहे. जर कुणाला ऑर्डर करायची असेल तर आपल्या शॉर्ट व्हिडिओवर आपण नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही त्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअपवर जाऊन मेसेज करू शकताय. तर बघा तुम्ही एक वेळ घेऊन तर बघा आपला कविता मुटका मसाला कसा आहे ते.
अहो आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून मुटका मसाला घेतलाय ना त्यांनी आपल्याकडूनच घेतलाय, कारण टेस्ट जण चवच तशी आहे आपली. मालाला क्वालिटी द्यायची हो, क्वालिटी शेवट काय नाही.
करण्याची पद्धत जरा वेगळी आहे बहिणीनो. मुटका मसाला सिक्रेट आहे, ती काय सांगता येत नाही कुणाला.
त्यात एक सिक्रेट आहे, ते सांगता येत नाही.
मुटका
आता सगळीच मसाला भाजते ती, सगळीच बनवते ती, पण एखाद्या हाताची चव आणि बनवण्याची टेक्निकल वेगळी राहते.
हा वेगळी आहे जरा, त्यामुळं आपल्या मुटक्या मसाला सगळी म्हणते ती मला कळत आहे तुझा नेमका मुटका मसाला आहे तरी कसा, मुटका मसाला आहे तरी कसा, त्या मुटक्या मसाल्याचं काय वैशिष्ट्य आहे आम्हाला सांग, त्याच्यात काय गुणधर्म आहेत, तू कशी बनवती कशी नाही सांग. तर त्या बहिणीसने मी काय एवढंच म्हणलं की ती सिक्रेट आहे बहिणीनं, सांगता येत नाही तुम्हाला. तर त्या बहिणी म्हणल्या बर ना सांगू नका, आम्ही ऑर्डर दिल्यानंतर ना आमच्यापर्यंत पोस्ट तर करचाल का नाही? तर म्हणलं आयुष्य करीन पोस्ट, त्यात काय ही नाही म्हणलं.
अवश्य.
तर त्यांनी मसाला अगोदर घेतला, परत अजून घेतला आणि आता अजून त्यांच्या ऑर्डरी पडले ते. आणि आता जे आपल्याला
आपल्याला काय काय असे गावले ती बरं का, म्हणजे आपलीच आता माणसं म्हणायची होती, ज्यांनी आपल्याकडून ऑर्डर घेतली ती आपलीच.
हा आपलीच.
त्यांनी सांगितलं आमची जसं संपल तसं आम्ही 1-1 किलो मागवणार, बारमाही आम्हाला तुमचा मसाला पाहिजे. काय काय ठिकाणी 15 दिवसाला 1 किलो लागतं, ते महिन्यात 2 किलो घेते ते. काय ठिकाणी 1 किलो घेतला तर 2 महिने संपत नाही, पण ती म्हणले संपल तसं आम्ही तुम्हाला ऑर्डर टाकणार आणि तुम्ही आम्हाला मसाला द्यायचा. बारमाही मसाला चालू ठेवा. तर बारमाही मसाला आपला चालूच आहे, कधी आपण बंद केलाच नाही. चालू केल्यापासून एक दिवशी बंद केला नाही. तर बिंदास तो ऑर्डर टाका आणि एक वेळ कविता मुटका मसाला क्वालिटी कशी आहे तेवढी एकदा तुम्ही ती टेस्ट करा
आणि बहिणीनं व्हिडिओ शेअर करत जावा माझा. हे बघा गरीब कुठं तर लाईक करत जावा.
आणि लाईक करत जावा.
गरीब कुटुंबातला आहे आम्ही, काय तर जिद्दीनं कष्टाच्या जोरावर आम्ही काय तर करतोया आणि तुमच्या सपोर्टमुळं खरंच आम्हाला प्रतिसाद तुमचा भरपूर आहे, आम्ही करतोय, ह्यात यश पण येत जातंय. आणि थोड्याच दिवसात जे हे माझं तुम्हाला घर दिसतंय का नाही, हे तर तुमच्या आशीर्वादामुळं किंवा तुमच्या सपोर्टमुळं एक दिवशी चांगलं घर होईल तुमच्या आशीर्वादामुळं. म्हणून शना व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या मसाल्याची क्वालिटी कशी आहे कशी नाही एक वेळ घेऊन बघा.
घर बांधू, घरात बांधून काय बसायचंच आहे, पण ह्या छपराई ठिकाणी आपल्याला पहिला डंक उभा करायचा.
पण अहो
त्याला असंच इटच बांधकाम फिनकाम नाही, पत्रच मारून फरशी टाकून आपला व्यवसाय कसा जास्त वाढवायचा हे आधी आपल्या डोक्यात आहे. घराचं काय घर बांधायचं म्हटलं तर इकडे तिकडं ॲडजस्ट केलं तर होऊन जाईल.
कशाच ॲडजस्ट व्हायचं आहे बहिणीला, तोंडाच आहे का इकडं तिकडं ॲडजस्ट व्हायचं? ही काय म्हणायचं आहे का 5-50 लागणार आहे तर?
अहो 2 खोल्या काढायला लय लागत नाही.
म्हणूनच आजपर्यंत बांधल्या तुमच्या दाजीनं. ह्यांचं काय ऐकताय बहिणीनं, दोन खोल्या बांधायला लय लागत नाही.
एक स्वप्न आहे माझं, मी काल पण सांगितलंय, ज्यावेळेस माझा मळा चांगला होईल ना त्यावेळेस त्या मळ्यात कसं घर बांधतो बघा. फक्त कसं आहे, वेळ जाणार आहे हो, अजून त्याला पाणी नाही, पाण्याची ही सगळी सोय करायची आहे. ज्यावेळेस आपली बाग आपण लावतो ती बाग फुलते का नाही त्यावेळेस आपलं स्वप्न बी फुलतं. तसं एक ना एक दिवस येणार आहे आणि त्याच मळ्यात आपला तुम्ही टॉपचं घर बघणार आहे.